पुण्यातून एक महत्त्वाची बातमी समोर येते आहे. बांगलादेशमध्ये टिपू दास या तरुणाची क्रूरपणे हत्या झाल्याच्या घटनेच्या निषेधार्थ आज पुण्यात विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दलाच्या वतीने FC रोडवरील गुडलक चौकात जोरदार आंदोलन करण्यात आलं. या आंदोलनात मोठ्या संख्येने कार्यकर्ते सहभागी झाले होते. बांगलादेशमध्ये अल्पसंख्याक हिंदूंवर होत असलेल्या अत्याचारांचा निषेध करत तेथील हिंदूंना तात्काळ संरक्षण देण्यात यावे आणि हिंसाचार त्वरित थांबवावा अशी मागणी आंदोलकांनी केली. तसेच पुण्यात वास्तव्यास असलेल्या बांगलादेशींना तात्काळ अटक करून त्यांना त्यांच्या देशात परत पाठवावे अशीही मागणी यावेळी करण्यात आली. आंदोलनादरम्यान जय श्रीरामच्या घोषणांनी परिसर दणाणून गेला. दरम्यान आंदोलनाच्या वेळी काही कार्यकर्त्यांनी बांगलादेशचा झेंडा जाळल्याचा प्रकार घडल्यानं गुडलक चौक परिसरात काही काळ तणावाचे वातावरण निर्माण झाले. या घटनेचा वाहतुकीवरही परिणाम झाला. माहिती मिळताच संबंधित पोलीस ठाण्याचे अधिकारी आणि पोलीस कर्मचारी तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. पोलिसांनी आंदोलकांना समज देण्याचा प्रयत्न केला असता काही कार्यकर्त्यांशी शाब्दिक वाद झाल्याची माहिती आहे. सध्या परिस्थिती नियंत्रणात असून पोलीस घटनेचा पुढील तपास करत आहेत.
बांगलादेशमध्ये एका हिंदू तरुणावरती जो काही अत्याचार झाला आणि अत्याचार करून त्याला मारण्यात आला, त्या संदर्भात आज पुण्यातील गुडलक चौकामध्ये एक आंदोलन करण्यात येत आहे. बजरंग दल असेल किंवा विश्व हिंदू परिषद असेल यांच्या मार्फत एक आंदोलन करण्यात येत आहे. तर आपण पाहतोय की ज्या कशा पद्धतीने हा जो काही जमाव आहे तो या ठिकाणी जमलेला आपल्याला पाहायला मिळतोय आणि त्या माध्यमातून या ठिकाणी जो काही आंदोलन करण्यात येत आहे तर त्या आंदोलनाच्या माध्यमातून हिंदू समाजावर होत असलेला अन्याय अत्याचार याच्यावरती कुठेतरी थांबावं असं यांच्याकडनं मागणी केली जाते.
एक दोन मिनिटं फक्त, एक दोन मिनिटं सगळ्यांना एक महत्वाची विनंती आहे. बरेच कार्यकर्ते आंदोलनात सहभागी होण्यासाठी आलेले आहेत, परंतु प्रत्येक जण आपापल्या ठिकाणी वेगवेगळ्या ठिकाणी थांबलेला आहे. आपल्या सर्वांना विनंती आहे, ज्या ठिकाणी आंदोलन चाललं त्या ठिकाणी पुढं सगळ्यांनी यायचंय.
आपल्यासोबत बजरंग दलाचे काही कार्यकर्ते आहेत, नेमकं काय सांगाल, कशा स्वरूपाचं आंदोलन करताय?
मागं कार्यकर्ते काहीतरी तर काही कार्यकर्ते मागं बसलेले आहेत, त्यांना पण विनंती आहे आपण समोर यायचंय सर्वांनी.
हे आंदोलन चालू आहे बांगलादेशमध्ये हिंदूंवर होणाऱ्या अत्याचाराबद्दल, हिंसाचाराबद्दल.
रस्त्याच्या पलीकडे थांबलेल्या कार्यकर्त्यांना पण विनंती आहे, आपण सगळ्यांनी एका बाजूला येऊन प्रदर्शन करायचंय.
गेले वर्षभर आपण बघतोय की हिंदुस्थानातल्या हिंदूंना दुखवण्याचा प्रयत्न केला जातोय, हिंदूंना डवचण्याचा प्रयत्न केला जातोय आणि त्याची जांगीर आपण बघतोय की बांगलादेशमध्ये हिंदूंवर अत्याचार केला जातोय, त्यांच्यावर नामोशकी करून त्यांना जाळलं जातंय, त्यांच्यावर बलात्कार केला जातोय, छोट्या छोट्या 7 वर्षाच्या मुलीवर बलात्कार केला जातोय. आता हे आमच्यावर झालेले हिंसाचार खूप झालेत. भारतामध्ये नव्हे तर पूर्ण जगामध्ये हिंदू पसरलेले आहेत आणि जिथे जिथे हिंदू आहेत या प्रत्येक हिंदूच्या मनात आता एक तीव्र निषेध व्यक्त करावा असा वाटतोय. एक निषेध व्यक्त करून फक्त तेवढ्यावर थांबायचं नाहीये, तर हिंदुस्थानातला हिंदू आता जागृत झालेला आहे. आता खूप झाले निदर्शनं, आता खूप झाले आंदोलनं. आम्ही हिंदू आता फक्त भारत सरकारला, महाराष्ट्र शासनाला आणि विनंती करतोय की तुमच्या मार्फत, तुमच्या अधिकारान्वये तुम्ही या बांगलादेशला आता धडा शिकवला पाहिजे. आपले तिथले असलेले हिंदू बांधव यांना सुरक्षित आपण ठेवलं पाहिजे. आपल्या भारतामध्ये घुसखोरी करून बांगलादेशी जे घुसलेत, जे धंदे मांडून बसलेत, व्यवसाय मांडून बसलेत, चुकीच्या डॉक्युमेंट करून या भारताला आपलं पोट उदरनिर्वाहाचं साधन करून बसलेत, अशा बांगलादेशींना तुम्ही वेळेच या भारताच्या बाहेर हाकलून द्या. पर हे जर असं झालं नाही तर किती दिवस आम्ही आंदोलनं करायचे, उपोषणं करायची, निदर्शनं करायची? आता बजरंग दल निदर्शनं करणार नाही. आठवड्याभरात तुम्ही याचा काहीतरी सोक्षमोक्ष लावावा. बजरंग दल रस्त्यावर उतरून या बांगलादेशीची शहानिशा करेल आणि आपापल्या परीने त्याला उत्तर दिल्याशिवाय राहणार नाही. आमचा धर्मबंधूला तुम्ही नागडा उघडा करून जाळाला टांगून बांधलेला आहे. आता हिंदू हे सहन करणार नाही. हिंदूंच्या घरात प्रत्येक देवी देवतांच्या हातात सुद्धा एका हातात शस्त्र आहे आणि एका हातात शास्त्र आहे. आमच्याही देवी देवतांनी जेव्हा जेव्हा हे नरसंहार करण्याची वेळ आली तर या दुष्कृत राक्षसांचा नरसंहार केला आहे. आम्ही त्यांचे वंशज आहोत. आमच्याही हातात शस्त्र आहेत, आमच्याही हातात शास्त्र आहेत. आम्ही शास्त्र वाचतो तोपर्यंत साधू मानतो, आम्ही संत वाटतो, पण आता संत आहेत म्हणून शांत समजू नका. आता हिंदू शस्त्र उचलणार, रस्त्यावर उचलणार आणि जर संशयित बांगलादेशी सापडला तर तुमच्या ह्या चॅनलच्या माध्यमातून, मीडियाच्या माध्यमातून बजरंग दलाच्या प्रत्येक कार्यकर्त्याला आणि हिंदुत्ववाद्याला मी सांगतोय की जिथं सापडेल तिथं तुडवा. या बांगलादेशींना भारतातनं हकलला पाहिजे, त्यांचे आपल्या देशामध्ये पलायन केले पाहिजे. बांगलादेशींना भारत देशात थारा नाही.
तर पाहतोय की कशा प्रकारे जशास तसं उत्तर दिलं जावं असं यांच्याकडनं बोललं होतं. दादा, ज्यावेळेस काही लोकांवरती किंवा काही विशिष्ट समाजावरती हल्ले होतात त्यावेळेस ह्युमन राईट्स सतर्क असते, पण यावेळी ह्युमन राईट्स
नाही, मुळात असे आहे की भारतामध्ये सगळे लिब्रांडू झालेले आहे. धर्मनिरपेक्षतेचा जो काही चादर त्यांनी जे ओढलेली आहे त्याच्यामध्ये हे सगळं झाकलं जात आहे. पण आता आमच्या प्रांत संयोजकांनी पण ते सांगितलं की आता बास झाली, आता निदर्शनं झाली, आंदोलनं झाली, पण इथून पुढे बजरंग दल हे रस्त्यावरती उतरणार आणि आम्ही आता स्वतः शहानिशा करणार की एखादा जर आम्हाला बांगलादेशी लांडा जर सापडला तर त्याला आम्ही सोडणार बिलकुल नाही. आम्ही तर स्वतः त्याला धडा शिकवणार. पण आता एक लक्षात ठेवा की विश्व हिंदू परिषद बजरंग दल बरोबर हा सगळा हिंदू समाज आहे, कारण सगळ्या हिंदू समाजाला एक आता मनामध्ये एक तो चीड आहे, तो राग आहे आणि तो राग या लांड्यांना त्याचं उत्तर देऊन, या बांगलादेशी मुसलमानांना उत्तर देऊन त्याच्यामध्ये तुम्हाला आणि या सरकारला सुद्धा ते गोष्ट लक्षात येईल.
दादा, ज्यावेळेस विशिष्ट समाजावरती हल्ले होतात त्यावेळेस बॉलिवूड संपूर्णपणे त्या बाजूने उभं राहतं. आता बॉलिवूडची काय भूमिका आहे?
बॉलिवूड आता नेहमीप्रमाणे गप्प आहे. त्यांना बघलं तर जिहादी विशिष्ट समाजावर कुठे काय झालं, पॅलेस्टीनला झालं, इस्रायलने हल्ला केला, इतर देशात काय झालं तरच दिसतात. पण आपल्याच देशात ते बॉलिवूडच्या माध्यमातून पैसे कमवतात. सगळे पिक्चर बघणारे मॅक्झिमम 90% जास्त हिंदू समाजच आहे. त्यांच्या जीवावर हे सगळे व्यवसाय करतात, सगळे पिक्चर दाखवतात आणि अशी वेळ आली की फक्त गप्प बसतात. सगळे बॉलिवूडवाले लेफ्टिस्ट, सगळे हे जिहादी अर्बन नक्सली सगळे गायब आहेत, सगळे मोठे मोठे पत्रकार गायब आहेत. त्याच्यात तुमच्या माध्यमातून मी हेच विनंती करतो की सगळ्यांनी मानवतेच्या दृष्टिकोन तरी बघितलं पाहिजे. आम्ही संघटना म्हणून आम्ही तर हिंदुत्ववादी, आम्ही तर बघणारच, पण बाकीच्यांनी सगळ्यांनी पण बघितलं पाहिजे. आणि तसं जर बघत नसेल तर आमची एकच घोषणा आहे की उठाव दांडे और भगाव बांगलादेशी लांडे. आणि आमच्या संयोजकांनी सांगितल्याप्रमाणे येत्या आठवड्याभरात जर सरकारने याच्यावर कुठली ॲक्शन न घेतली आणि बांगलादेशी लांड्यांना जर पळवलं नाही तर बजरंग दल ते करायला सक्षम आहे आणि आम्ही ते करणार.
आपण पाहतोय की इथे महिला वर्गही खूप मोठ्या प्रमाणात आपल्याला इथे जमा झाल्याचं पाहायला मिळतोय आणि महिला वर्गाकडनंही निषेध करण्यात येतोय. ताई, कसं बघताय या सगळ्या जी काही घटना घडली त्या घटनेकडे कसं बघता?
पहिल्यांदा तर न्यूज बघून खूप वाईट वाटलं. त्या कारण जेव्हा त्यांची आई जेव्हा रडतीये आपल्या मुलासाठी आणि तिच्या समोर
बोलो भारत माता की
त्यांच्या मुलाला मारलं जातंय, जिवंत जाळलं जातंय, तर ही खूप दुर्दैव आपल्याला एखाद्या आईला हे बघताना खूप खराब दिसतंय.
यानंतर कसबा भागाचे जिल्हा मंत्री विजयेंद्रजी कांबळे आपलं मनोगत व्यक्त करते.
आणि हे आपण बघतोय तर पुढच्या जेव्हा भविष्यात जर आपल्यावर ही वेळ येऊ नये तर जे घुसखोर आपल्या इथे बांगलादेशी येत आहेत खोटे ओळखपत्र बनवून, तर बघायला गेलं तर या रस्त्यातही भरपूर आता आपल्याला या रस्त्याला किंवा आपल्या शहरामध्ये ठिकठिकाणी आपल्याला बांगलादेशी जे खुलेआम फिरतायत, व्यवसाय करतायत, अगदी राहतायत.
जय श्रीराम, जय जय श्रीराम. इतिहास साक्षीला आहे, जेव्हा जेव्हा हिंदू अत्याचार झालेला आहे तेव्हा तेव्हा ते राष्ट्रव्यवस्था झाले आहे. हा पाकिस्तान, हा बांगलादेश, हा नेपाळ या त्या श्रीलंका या त्या राष्ट्रामध्ये हिंदूंवरती अत्याचार झालेला आहे.
तर अशा लोकांना आपण पहिलं व्यवसायातून खरेदी करणं हे जर बंद केलं हे तर खूप दूरची गोष्ट आहे, पण अशा बांगलादेशियांना आपण पळवून लावलं पाहिजे आणि त्यांच्यावर काय ती कारवाई केली पाहिजे.
अशा राष्ट्रांमध्ये उद्ध्वस्त झालेला आहे. आज आम्ही बांगलादेशाविरुद्ध बोलतोय, बांगलादेशाला सक्त मागणी करतोय.
कारण आपला हिंदू एखादा बांधव तिथं तो जीवन व्यवस्थित जगू शकत नाहीये आणि इथं ते अगदी बिनधास्त जगतायत, कमवतायत, राहतायत, खोटे ओळखपत्र तयार करून राहतायत.
याप्रमाणे छत्रपती संभाजी महाराजांचं बलिदान झालं, त्यानंतर सरसेनापती संताजी घोरपडेच्या पाठीमागे 2 लाख सैन्य
तर अशा पहिल्या घुसखोरी बांगलादेशियांना आपण बाहेर काढलं पाहिजे.
ताई, नेमकं कसं पाहता या सगळ्या घटनेकडे आणि आता हिंदूंवरती अन्याय अत्याचार होतो, कसं पाहता?
पाठीमागे गेलं आणि हे औरंगजेबाचा पिछा काढला. त्याचप्रमाणे आम्ही बजरंग दल या बांगलादेशात प्रत्यक्ष घुसू आम्ही सरकारला विनंती करतोय, निवेदन सादर करतोय, आमच्या भावना तिथपर्यंत पोहोचल्या पाहिजे आणि आमच्या बांगलादेशी बांधवांचे जे अत्याचार, जे हत्या होत आहे ते रोखलं पाहिजे.
वारंवार या घटना घडणं अतिशय दुर्दैवीच आहे. एकतर त्या दादांवर जे अत्याचार झाले, त्यांच्यावर जे अन्याय झाले, जाहीरपणे व्हिडिओ आपण पाहतो, निर्वस्त्र करून त्यांना मारलं. मातोश्री समोर असताना सुद्धा त्यांच्यावर अन्याय होत होता. अनेक वेळा त्या विनवणी करत होत्या की आम्हाला माझ्या मुलाला मारू नका, त्याला वाचवा, परंतु काही करू शकले नाहीत ते.
माझं निवेदन आहे सरकारला, माझ्या सरकारला, आमच्या सरकारला निवेदन आहे, जय श्रीराम, जय जय श्रीराम.
आणि मला हेच म्हणायचंय, एका हिंदूला जे सुरक्षित नाही वाटत आहे, तर मग आपण सगळ्या हिंदूंनी मिळून नक्कीच त्या गोष्टीवरती प्रतिक्रिया देणं अपेक्षित आहे.
या माध्यमातून नेमकी तुम्ही काय मागणी करता?
मी या माध्यमातून हेच म्हणेल, हिंदू सगळ्या हिंदुत्ववादी लोकांनी आणि हिंदू लोकांनी एकत्र राहायला पाहिजे, स्वतः एकत्र राहून या गोष्टीवरती प्रतिकार करायला पाहिजे.
यानंतर भारत माता की. यानंतर पवित्रम फाउंडेशनचे तुषारजी कुलकर्णी हे आपल्या भावना व्यक्त करतील.
आणि नक्कीच यातून त्यांनी दाखवून दिलंय की पुन्हा एकदा जिहादी प्रवृत्ती दाखवून त्यांनी आपल्या सगळ्या हिंदू लोकांवरती अन्याय केला. जाहीरपणे उघडपणे जर ते हत्या करतायत तर आपल्या लोकांनी जागृत राहायला पाहिजे.
बोलो भारत माता की.
दसऱ्याला केलेल्या शस्त्रपूजनाचा अर्थ काय आहे हे आता यांना दाखवणं गरजेचं आहे.
आज इथं जमलेले सर्व नागरिक उर्फ सर्व काफीर, आपण सर्व काफीर आहोत हे लक्षात ठेवा.
आपण पाहतोय की कशा पद्धतीने या ठिकाणी समस्त हिंदू समाजाच्या वतीने बजरंग दल असेल किंवा विश्व हिंदू परिषद असेल त्यांच्या माध्यमातून या ठिकाणी हे आंदोलन करण्यात येत आहे आणि या आंदोलनाच्या माध्यमातून जे काही बांगलादेशी आहेत त्या बांगलादेशांना इथून हकलण्यात यावं किंवा पुण्यात त्यांना कुठल्याही प्रकारचं स्थान न देण्यात यावं असं यांच्याकडनं बोललं जातं आहे.
किती आपण चांगलं वागलो तरी आपण शेवटी काफीर आहोत हे लक्षात ठेवा. थोड्या दिवसांनी आपल्याला प्राऊड टू बी काफीर असं म्हणावं लागणार आहे.
आपण पाहतोय की कशा पद्धतीने हा जो काही समस्त हिंदू समाज या ठिकाणी जमा झालेला आहे.
आज आपण जगाची परिस्थिती बघतो आहोत. आपण काही दशकांपूर्वी आत्ताचा जो बांगलादेश आहे, पाकिस्तान आहे आणि अफगाणिस्तान, मालदीव असे अनेक देश हे
जमाव झाल्याच्या माध्यमातून विश्व हिंदू परिषद असेल, बजरंग दल असेल यांच्या माध्यमातून एक प्रकारे इथे एक मोठ्या प्रकारे एक आंदोलन करण्यात आहे आणि आंदोलनाच्या माध्यमातून पुण्यातील जे काही बांगलादेश आहेत त्यांना वेळीच या भारतातून हाकलून द्यावं असं समस्त हिंदू समाजाच्या वतीने बोललं जातं. विजय रणदिवे, Sudarshan marathi, पुणे.
धर्माच्या आधारावर.